नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी एक वाटी रव्यापासून मस्त असे, बघा तुम्ही याला काय नाव देऊ शकता नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. तर फक्त एक वाटी रव्यापासून मस्त असा नाश्ता बनवलेला आहे मी. नाश्ता किंवा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता, झटपट होतं आणि खूप टेस्टी लागतं मैत्रिणींनो, नक्की करून बघा. रेसिपी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला मैत्रिणींनो सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पॅन ठेवून घेतलेला आहे. तर मी एक वाटी रवा घेणार आहे, त्यासाठी आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे आणि एकाच वाटीचं माप ठेवा. तर मी दीड वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. दीड वाटी पाण्याला एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे. आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, तुम्ही छोट्या मुलांसाठी करत असाल तर थोडं कमी तिखट बनवा, मुलं नक्कीच आवडीने खाणार. वेगळा नाश्ता आहे आणि युनिक काहीतरी वेगळं. तर इथे मी चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहेत, एक चमचा टाकलेला आहे. तुम्ही छोट्या मुलांसाठी करत असाल तर कमी टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता आपल्याला या पाण्याला उकळी येऊन द्यायची आहे. इथे मी एक छोटा बटाटा घेतलेला आहे, साल काढून घेतली. साल काढल्यानंतर मी किसणीवर किसून घेतलेला आहे बटाटा. बटाटा आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचा आहे किसून, नाहीतर काळा पडतो. आणि त्याच्यामधलं पाणी पूर्ण आपल्याला पिळून घ्यायचं आहे बटाट्यामधलं. इथे मी एक बटाट्याचा वापर केलेला आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला जो बटाटा किसलेला होता तो मी टाकून घेतलेला आहे. आपण ज्या मापाने पाणी टाकलं त्याच त्याच पा म्हणजे त्याच वा मापाची आपल्याला वाटी घ्यायची आहे. आणि एक वाटी तुम्ही रवा कोणताही घेऊ शकता, तुमच्याकडे जाड किंवा बारीक असेल कोणताही घ्या तुम्ही. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये एक वाटी रवा टाकणार आहोत. माझ्याकडे जाड रवा होता तो मी टाकलेला आहे. तर पाण्याला उकळी येऊन द्यायची, कारण बटाटा थोडा शिज शिजला जातो त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला बटाटा अगोदर टाकायचा आहे, नंतर रवा टाकायचा आहे. उकळत्या पाण्यामध्ये रवा टाकला तर लगेच शिजला जातो. तर आपल्याला रवा बटाटा सगळं शिजवून घ्यायचा आहे थोडं. तर व्यवस्थित असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये हवे तर तुम्ही भाज्या पण ॲड करू शकता, गाजर, शिमला मिरची वगैरे.
म्हणजे रेसिपी दिसायला छान आणि छोट्या मुलांना खायला पण छान वाटते. तर याच्यामध्ये आपल्याला रवा व्यवस्थित बटाटा आणि रवा शिजून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित रवा गिठोळा नाही झाला पाहिजे, व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे रवा. पूर्ण आपलं बॅटर प्लेन झालं पाहिजे मैत्रिणींनो. तर इथे आपलं सगळं व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता एक मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. वाफेने मस्त असा फुलला जाईल रवा आणि आपलं सारण पण छान असं तयार होईल. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेत आहे. तोपर्यंत आपला रवा मस्त असा वाफ देऊन होईल. तर इथे बघा कोथिंबीर टाकून रवा व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिक्स आपण हे तयार केलेलं सारण आहे मैत्रिणींनो, ते आपल्याला एकदम थंड होऊन द्यायचं आहे, कारण आपल्याला हे मळून घ्यायचं आहे म्हणून पूर्ण थंड होऊन द्यायचं. तर इथे थंड होण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे. तर हे थंड होत आहे. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात मैत्रिणींनो, प्लीज प्लीज लाईक शेअर आणि कमेंट्स पण करा की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतायत म्हणून. तर आता एक साईडला आपण हे ठेवून दिलेलं आहे. आता आपण इथे एक बाउल घेतलेला आहे मी काचेचा. इथे चण्याचं पीठ घेत आहे मी. इथे मी तीन ते चार चम चमचे मोठे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा. याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा मी सोडा टाकून घेतलेला आहे. सोडा नेहमी फ्रेश वापरायचा, म्हणजे ॲक्टिव्ह होतो आणि आपले पदार्थ छान खुसखुशीत बनल्या जातात. त्यानंतर इथे मी ओवा टाकलेला आहे अर्धा चमचा. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे बघा. तर पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, बिलकुल गिठोळ्या वगैरे नाही राहायला पाहिजे. एकदम प्लेन असं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. खूप पातळ आणि घट्ट पण नाही ठेवायचं. तर बघा इतपत आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक साईडला आपलं सारण पण थंड झालेलं आहे. आता मी एका परातीमध्ये काढून घेते.
तर आता मोठ्या परातीमध्ये मी काढून घेतलेलं आहे, थंड झालेलं आहे सारण बघा, आपण जे रव्याचं आणि बटाट्याचं बनवलेलं. आता हे पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायचं आहे. त्यानंतर याला आपल्याला हाताने मळायचं आहे. थंड झाल्यानंतर मळा मैत्रिणींनो. तर हे गरम आहे अजून, मी थोडा वेळ थांबते. हाताला तेल किंवा पाण्याचा हात लावा, म्हणजे हाताला चिटकणार नाही. इथे मी पाण्याचा हात लावून घेतलेला आहे, गरम होतं. छान असं व्यवस्थित आपण पिठाचा गोळा मळतो त्याप्रमाणे आपल्याला इथे गोळा बनवून घ्यायचा आहे रव्याचा आणि बटाट्याचा. तर इथे मी मिक्स करून घेते व्यवस्थित. आता ह्या आपल्याला या पिठाचे छोटे छोटे मस्त असे, जसे आपण वडापाव बनवतो, वडा बनवतो त्याप्रमाणे आपल्याला छोटे छोटे गोळे घेऊन बघा, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही गोल करू शकता, तुम्हाला हवा तो आकार देऊन इथे तुम्ही तुम्ही चपटे पण करू शकता किंवा गोल छोट थोडेसे मोठे पण करू शकता. तर मी ते गोल थोडेसे मोठे बनवलेले आहेत बघा. तर आता मी छोटे छोटे गोळे बनवून घेते त्याचे. फक्त एक वाटी रव्यापासून बघा मैत्रिणी किती मस्त असा नाश्ता झाला आहे. दोन ते तीन माणसं आरामशीर खाऊ शकतात. आता मी हे सगळे गोळे बनवून घेते. तोपर्यंत मी एक साईडला कढई ठेवलेली आहे, तेल टाकून घेतलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. मैत्रिणी ही रेसिपी नक्की एकदा तुम्ही ट्राय करून बघा, सगळ्यांना आवडेल आणि खूप कमी वेळामध्ये होते आणि वेगळं काहीतरी खाण्यासाठी. तरी ते गरम म्हणजे तेल आपल्याला एकदम गरम करून द्यायचं आहे. तर इथे आपलं तेल गरम होतं, याच्यासोबत तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर मी तेल चेक करते गरम झालं आहे की नाही. तर इथे तेल आपलं गरम झालेलं आहे. आता त्यान ज्या त्यानंतर आपण इथे जे चण्याचं बॅटर बनवलेलं होतं मैत्रिणींनो, आपण रव्याचे आणि बटाट्याचे जे गोळे बनवून घेतलेले होते ते आपल्याला आता चण्याच्या पिठात बुडवून घ्यायचे आहेत आणि तेलामध्ये हळूवारपणे सोडायचे आहेत, नाही तर तेल उडू शकतं.
तर बघा आता आपल्याला कमी गॅसवरती पहिलं तेल आपण कडकडीत गरम केलेलं आहे. त्यानंतर कमी गॅसवरती खमंग असे आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही या रेसिपीला काय नाव देऊ शकता नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण रव्याचे वडे बनवू शक बोलू शकतो की अजून काही तुम्ही या रेसिपीला नाव देऊ शकतात ना, नक्की मैत्रिणींनो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही एकदा करून बघितले ना परत परत बनवणार, एवढी छान मस्त अशी रेसिपी झालेली, खूप छान वेगळं आणि आतपर्यंत पूर्ण मस्त असं शिजलेलं होतं. आणि मी कमी गॅसवरती तळून घेतलं ना तर खूप मस्त असे खमंग लागत होते मैत्रिणींनो. आता कमी गॅसवरती मी सगळे तळून घेते, सगळे बनवून घेतले मी, आता तळून घेते कमी गॅसवरती. आणि मस्त खरपूस असे ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर बघा असा कलर आला पाहिजे, बिलकुल तेल खेचलेलं नाही आहे, बिलकुलही ऑइली दिसत नाही. आता बाकीचे मी तळून घेते. आणि खूप मस्त असे चण्याचं पीठ पण एकदम मस्त असं फुगलेलं. तर आता जे बाकीचे होते ते पण मी तळून घेते मैत्रिणींनो. परत एकदा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन आपल्या मैत्रिणी चॅनल बघत असेल, तुम्हाला माझ्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा मैत्रिणींनो. तर आता मी याच्याबरोबर हिरवी चटणी पण बनवलेली आहे, कोणी सॉससोबत खाल्ले कोणी चटणीसोबत खाल्ले, तुम्ही हिरवी चटणी पण बनवू शकता. तर माय बाय मैत्रिणींनो, करून बघा तुम्ही एकदा.